नमस्कार मंडळी, हे काही साधारण सूर्यग्रहण नाहीये, कारण या सूर्यग्रहणाच्या नंतर सहा अशा राशी आहेत ज्यांचं भाग्य दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या दिवशी बदलणार आहे. मित्रांनो, तुम्हाला सांगू इच्छितो की वर्षातील शेवटचं सूर्यग्रहण लागणार आहे दोन ऑक्टोबरला लागणार आहे. किती वेळ असेल ग्रहण आणि भारतात कोठे कोठे दिसणार आहे आणि बारा राशीमधून सहा अशा नशीबवान राशी ज्यांचं सूर्यग्रहणानंतर भाग्य बदलणार आहे, म्हणजेच त्यांना त्यांच्या भाग्याची साथ मिळणार आहे, म्हणजेच महादेव त्यांच्यावर खूपच जास्त प्रसन्न झाले आहेत आणि ज्या व्यक्तींवर महादेवांची नजर पडते त्यांचे नशीब चमकते, त्यांचे भाग्य बदलते. त्यामुळे तुम्हाला विनंती आहे, या सगळ्या गोष्टी जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण पहा, कारण हे साधारण सूर्यग्रहण नाही, खूपच घातक सूर्यग्रहण होणार आहे. कारण बारा राशींमधून अशा नशीबवान राशी आहेत ज्यांचं भाग्य या सूर्यग्रहणानंतर बदलणार आहे. त्यामुळे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव जरूर लिहा. चला आता जाणून घेऊयात सर्व माहिती की सूर्यग्रहणाची वेळ काय राहणार आहे, काय सूतक काळ असणार आहे. ही संपूर्ण माहिती आम्ही तुम्हाला या छोट्याशा व्हिडिओमध्ये सांगणार आहे. चला जाणून घेऊयात भारतीय वेळेनुसार या वर्षातील शेवटचं सूर्यग्रहण दोन ऑक्टोबरमध्ये लागणार आहे. चला जाणून घेऊयात ग्रहणाची वेळ आणि सूतक काळ. या वर्षातील दुसरे सूर्यग्रहण दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीसला लागणार आहे, ज्याचा प्रभाव पूर्ण जगावर राहील. पहिली गोष्ट, हे वर्षातील दुसरे सूर्यग्रहण आहे. पंचांगानुसार वर्षातील दुसरे सूर्यग्रहण अश्विन महिन्यातील अमावस्या तिथीला लागणार आहे. हे सूर्यग्रहण दोन ऑक्टोबरला रात्री नऊ वाजून तेरा मिनिटांनी सुरू होईल, जे रात्री उशिरा तीन वाजून सतरा मिनिटांनी समाप्त होईल. या ग्रहणाची वेळ सहा तास चार मिनिटे राहील. सूर्यग्रहणाचा सूतक काळाची वेळ म्हणजेच सूर्यग्रहण लागतं त्याच्या आधी काही तास सूतक काळ सुरू होतो, जो ग्रहण समाप्तीसोबतच संपतो. जिथे चंद्रग्रहणाचा सूतक काळ नऊ तास आधी सुरू होतो, तिथेच सूर्यग्रहणाचा सूतक काळ सूर्यग्रहण लागण्याच्या ठीक बारा तास आधी सुरू होतो. त्यानुसार दोन ऑक्टोबरला लागणाऱ्या सूर्यग्रहणाचा सूतक काळ सकाळी नऊ वाजून तेरा मिनिटांनी सुरू होईल. परंतु भारतात कोठे कोठे दिसणार आहे त्याआधी जाणून घेऊयात की सूतक काळात धर्मकर्म केले जात नाही. गर्भवती महिलांनी सूतक काळापासून ग्रहण संपेपर्यंत सावधान राहिले पाहिजे. सूर्यग्रहण कधी होते तर ही आकाशीय खगोलीय घटना नेहमी अमावस्येलाच होते.
ग्रहणात चंद्र सूर्याच्या काही भागाला झाकून टाकतो, ज्याला आंशिक किंवा खंड सूर्यग्रहण म्हणतात. परंतु कधी असे होते की जेव्हा चंद्र पूर्णपणे सूर्याला झाकतो झाकतो त्याला पूर्ण सूर्यग्रहण म्हणतात. सूर्यग्रहण भारतात दिसणार नाही, त्यामुळे सूतक काळही मान्य राहणार नाही. परंतु या सूर्यग्रहणाचा पूर्ण बारा राशींवर प्रभाव राहणार आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोणत्या राशी आहेत ज्यांचं भाग्य या सूर्यग्रहणानंतर चमकणार आहे. भगवान महादेव आता या राशींवर अधिक प्रसन्न आहेत, ज्यामुळे या राशींचे सर्व दुःख संकटे मिटणार आहेत आणि या राशींच्या जीवनात येणार आहे भगवान महादेवांच्या आशीर्वादाने फक्त आनंदच आनंद. या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला त्याच काही राशींबद्दल सांगणार आहे, परंतु त्याआधी तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करून कमेंट करा हर हर महादेव. चला तर सगळ्यात पहिली भाग्यवान रास आहे ती म्हणजे मेष रास. मेष राशीवाले भगवान महादेवांच्या कृपेने येणारा काळ तुमच्यासाठी खूपच चांगला राहणार आहे. भगवान महादेव तुमच्यावर खूप जास्त प्रसन्न आहेत. तुमचा मान सन्मान आणि प्रतिष्ठेमध्ये या काळामध्ये वृद्धी होताना दिसेल, ज्यामुळे समाजात तुमची प्रशंसा केली जाईल. भगवान महादेवांच्या कृपेने आता तुम्हाला यशाचे अनेक अवसर प्राप्त होणार आहेत. त्या अवसर प्राप्तीमुळे तुम्ही तुमच्या जीवनात प्रगती कराल. जी पण तुमची कामे थांबलेली आहेत आता वेळेवर सफलतापूर्वक पूर्ण होतील. नवीन काम सुरू करण्याच्या विचारात जर तुम्ही असाल तर ते काम सुद्धा तुम्ही यशस्वीरित्या पूर्ण कराल. तुमच्या उत्पन्नाचे स्रोत वाढतील. भगवान महादेवांच्या कृपेने धनलाभाचे अनेक अवसर प्राप्त होतील. तसेच तुमच्या कुटुंबात आनंदाचे वातावरण राहील. सोबतच तुमच्या व्यापारात वृद्धी होईल. तसेच सामाजिक क्षेत्रात सफलता प्राप्त होईल. त्याचबरोबर अचानक धनलाभ प्राप्तीची संभावना बनत आहे. एखादी योजना बनवत असाल तर ती तुमची योजना अवश्य सफल होईल. भगवान शिवांची विशेष कृपा तुमच्यावर बनत आहे, त्यामुळे काळ आता तुमच्या पक्षात आहे. त्यानंतरची दुसरी भाग्यवान रास आहे ती म्हणजे वृषभ रास. भगवान शिवांच्या आशीर्वादाने आता लवकरच वृषभ राशीवाले तुम्हाला एखादा शुभ संदेश मिळण्याचे योग बनत आहेत. तुम्ही केलेल्या मेहनतीचे पूर्ण फळ आता तुम्हाला या काळामध्ये प्राप्त होणार आहे. भगवान शिवांच्या कृपेनेच तुमची आर्थिक स्थिती पहिल्यापेक्षा बेहतर होणार आहे. तुमची थांबलेली सर्व कामे आता यशस्वीरित्या पूर्ण होतील. सोबतच तुम्हाला अनेक प्रकारचे लाभ, धनलाभ आणि मोठ्या यशप्राप्ती देखील होणार आहे.
त्याचबरोबर जीवनसाथीचे पूर्ण सहकार्य या काळात तुम्हाला लाभणार आहे. तसेच तुमच्या मधुर वाणीमुळे तुमची सर्व कामे पूर्ण होतील. भगवान शिवांच्या आशीर्वादाने धनाशी संबंधित सर्व समस्या आता तुमच्या या काळात समस्या दूर होणार आहे, ज्यामुळे तुमच्या जीवनात येणार आहे फक्त आनंदच. आता वळूयात मकर राशीकडे. मकर राशीवाले, तुम्हाला सांगू इच्छितो की तुमच्यावर भगवान महादेवांची अपार कृपा बनत आहे, ज्यामुळे तुम्हाला धनलाभाची प्राप्ती होण्याची संभावना बनत आहे. मकर राशीच्या लोकांना व्यापार आणि व्यवसायात वृद्धी होईल. जे लोक नोकरी करतात त्यांना नोकरीत प्रगती, जे लोक विदेशात जाऊन नोकरी करू इच्छितात किंवा किंवा शिक्षण घेऊ इच्छितात त्यांना विदेशात जाऊन नोकरी किंवा शिक्षण घेण्याची संधी देखील या काळामध्ये मिळू शकते. सोबतच तुमच्या भौतिक सुखात वाढ होईल. जे लोक व्यापारी आहेत त्यांच्या व्यापारात अधिक नफा होण्याचे योग देखील आहेत. तुम्ही तुमचे सर्व कामे सफलतापूर्वक पूर्ण करू शकाल या काळामध्ये. भगवान महादेवांची विशेष कृपा मकर राशीवाले तुमच्यावर बनत आहे, त्यामुळे तुमच्या जीवनातील सर्व दुःख कष्ट मिटणार आहेत आणि तुम्हाला तुमच्या जीवनात मिळणार आहे अपार आनंदच आनंद. त्यामुळे मकर राशीवाले आता तुमचे जीवन पूर्णपणे बदलणार आहे. त्यानंतर आहे कन्या रास. या काळात कन्या राशीवाले तुम फक्त लाभच लाभ होणार नाही, तर व्यापारात खूपच जास्त वृद्धी होताना दिसेल. नोकरी करणाऱ्यांना त्यांच्या नोकरीमध्ये पदोन्नतीसोबतच वेतनवृद्धीचे पूर्ण योग बनत आहेत. तसेच जे लोक विदेशी नोकरी करण्याचे स्वप्न पाहत आहेत त्यांचे हे स्वप्न पूर्ण होण्याचे योग देखील या काळामध्ये बनत आहेत. तसेच धनलाभ प्राप्तीचे अनेक अवसर कन्या राशीवाले आता तुम्हाला मिळणार आहेत. तसेच जे लोक संतान प्राप्तीचे इच्छुक आहेत त्यांना संतान प्राप्ती देखील या काळामध्ये होऊ शकते. त्यामुळे तुमच्या कुटुंबामध्ये आनंदाचे वातावरण राहील. त्याचबरोबर प्रेमसंबंध मजबूत होईल. तुमची सर्व कामे सफलतापूर्वक पूर्ण होतील. नवीन वाहन तुम्ही या काळामध्ये खरेदी करू शकता. तुमच्या सर्व मनोकामना आता भगवान शिवांच्या आशीर्वादाने पूर्ण होतील, ज्यामुळे तुमचे जीवन बदलून जाईल. आता वळूयात सिंह राशीकडे. सिंह राशीवाले आता समाजात तुमचा मान सन्मान वाढणार आहे. व्यापारात वृद्धी होईल. भगवान शिवांची कृपा तुमच्यावर बनत आहे, त्यामुळे तुम्हाला अनेक प्रकारचे लाभ होणार आहेत. नोकरी करणाऱ्यांना त्यांना त्यांच्या नोकरीमध्ये पदोन्नती मिळेल. उत्पन्नाचे अनेक स्रोत प्राप्त होतील. त्यामुळे तुमची आर्थिक स्थिती मजबूत होताना दिसेल. त्यामुळे तुमच्या कुटुंबात आनंदाचे वातावरण राहील.
त्यासोबतच तुमची सर्व अडकलेली कामे सफलतापूर्वक या काळामध्ये पूर्ण होतील आणि तुमच्या व्यापारामध्ये तुम्हाला जास्तीत जास्त नफा झालेला दिसून येईल. तर मित्रांनो, या होत्या त्या राशी ज्यांना दोन ऑक्टोबरला म्हणजे सूर्यग्रहणाच्या दिवशी मिळणार आहे भगवान महादेवांचा विशेष आशीर्वाद, त्यामुळे त्यांना होणार आहे लाभच लाभ. चला तर मित्रांनो, अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही.